नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर म्हणजे आज आपण करत कच्च्या फणसाची भाजी. सध्या बाजारात भरपूर प्रमाणात कच्चे फणस उपलब्ध आहे. पण हा फणस आपण भाजीवाल्याकडूनच सोलून घेतून आणलेला आहे. त्याचे चौकोनी तुकडे करून ते स्वच्छ धुवून उकळून घेत आहोत. आपण कुकरला तीन शिट्ट्या लावून उकडून घेतलेले आहे. फणसातला कडक भाग आपण काढून घेत आहोत. अशा प्रकारे सर्व तुकड्यांमधला कडक भाग आपण काढून घेतलेला आहे. सर्व तुकडे मिक्सरला फे एकदा फिरवून आपण बारीक करून घेत आहोत. तर पहा, अशा प्रकारे आपण मिक्सरला फिरवून हे फणसाचे तुकडे बारीक करून घेतलेले आहेत. तर पाहूया पुढली रेसिपी.
तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत कच्च्या फणसाची भाजी, म्हणजेच कोवरी, फणसाची कोवरी असते ना त्याची भाजी. तर पुढच्याला पाहूया पुढची रेसिपी. त्यासाठी आपण घेतला आहे एक पाव किलो कच्च्या फणसाची कोवरी. ती आपण उकडून घेतलेली आहे आणि त्याचं मिक्सरमधून आपण बारीक करून घेतलेलं आहे. नंतर लसूण चार पाच लसणाच्या कळ्या, नंतर हिरवी मिरची एक, एक कांदा आणि कोथिंबीर, असं आपण सर्व काही तयारी करून घेतलेली आहे. तर चला पाहूया पुढची रेसिपी. तर आज ही भाजी आपण जराशा वेगळ्या पद्धतीने करणार आहोत. सर्वप्रथम आपण हे मीठ त्याच्यात मिक्स करून घेऊया. नंतर थोडीशी हळद. आता आपण यात घालत आहोत लाल मालवणी मसाला. आता आपण ही सगळं मिक्स करून घेऊया. तेल घालत आहोत. आता हे तेल चांगलं तापलेलं आहे, तर आपण त्याच्यात आधी टाकूया हिरवे मिरचीचे तुकडे. आता आपण यात घालूया भरपूर अशी लसूण, ठेचलेली लसूण. लसूण थोडी लाल झाली की आपण ह्याच्यामध्ये घालूया बारीक चिरलेला कांदा. जरा गॅस आपण आधी थोडा लो करून घेऊया. आता आपण यात टाकूया थोडीशी कोथिंबीर. आता आपण घालत आहोत हा उकडलेला फणस.
आपण जरा चांगला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी साध्या सोप्या व लवकर लवकरात लवकर होणारी अशी आपण पद्धतीने ही आपण भाजी करत आहोत. तुम्हालाही ती नक्की आवडेल आणि करायलाही खूप सोपीच वाटेल. सुकी जवळा वगैरे घालूनसुद्धा करू शकता, पण आता मार्गशीर्ष महिना असल्यामुळे मी ही अशी साध्या पद्धतीने करत आहे. तुमची मुलं ही जर भाजी फणसाची खात नसेल तर तुम्ही तिला या पद्धतीने करून देऊ शकता भुर्जी म्हणून. टेस्ट अगदी तशीच लागते आणि ही भाजी डाळ भात किंवा भाकरीवर तर अतिशय उत्तम लागते. तर मंडळी तुम्हीसुद्धा नक्की करून पहा ही अशा पद्धतीची भाजी आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भाकरीसोबत ही भाजी अतिशय उत्तम लागते. तुम्ही तर एक जा एक भाकरीच्या जागी दोन ते तीन भाकरीसुद्धा खा. आता आपली भाजी ही जवळपास तयार आहे आणि अजून आपण आधीच शिजून शिजवून घेतली आहे, त्याच्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही. तर आधी शेवटच्या टप्प्यावर आपली भाजी आलेली आहे. आता आपण सर्वात शेवटी टाकूया याच्यावरही हिरवी कोथिंबीर. तर मंडळी पहा, ही आपली भाजी आता कच्च्या फणसाची भाजी आता तयार झालेली आहे खाण्यासाठी. आता आपण ही काढूया एका बाउलमध्ये. तर मंडळी पहा, तयार आहे आपली झटकीपट साध्या आणि सोप्या पद्धतीने अगदी फटाफट तयार होणारी अशी ही कच्च्या फणसाची भाजी. नक्की करून पहा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडली आवडली तर लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.